दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी हातभट्टी गावठी दारूचे समूळ उच्चाटन करण्याच्या आदेशित केल्यानुसार विभागीय उपायुक्त, नाशिक विभाग श्रीमती उषा वर्मा आणि अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक श्री श.वि. गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क अ विभाग आणि सहकारी स्टाफसह संत गाडगे महाराज कुष्ठधाम शिशुविहार, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक या ठिकाणी दारूबंदी गुन्ह्याकामी छापा टाकला असता सदर ठिकाणी आरोपी कैलास विनायक पाटील याच्या ताब्यातून 440 लिटर हातभट्टी गावठी दारू आणि इतर साहित्य असा रुपये 22,400 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदर ठिकाणी मिळून आलेला आरोपी कैलास विनायक पाटील यास ताब्यात घेण्यात आलंय. सदर कारवाई निरीक्षक योगेश सावखेडकर, दुय्यम निरीक्षक प्रवीण देशमुख, सहाय्यक दुय्यम निरीक्षक AB Pandit, जवान सर्वश्री वीरेंद्र वाघ, महेंद्र बोरसे, विजय पवार, राहुल जगताप, मंगलसिंग जाधव, महिला जवान सुनीता महाजन यांनी यशस्वीरित्या ही कारवाई पार पाडली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक योगेश सावखेडकर हे करत आहेत. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.